प्रोफेसर कॉलनी चौक येथे भाजपा महिला आघाडीच्या वतीने आंदोलन करून काँग्रेस खासदार धीरज साहू यांचा पुतळा दहन करण्यात आला.
काँग्रेस खासदाराचं करायचं काय? अरे, काँग्रेस खासदारचं करायचं काय? काँग्रेस खासदारचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. पार्टीचा.
भाजप कार्यकर्ते आणि महिलांनी जोरदार घोषणाबाजी करून साहू यांचा निषेध केला. काँग्रेसचे झारखंड येथील राज्यसभा खासदार धीरज साहू यांच्याकडे बेकायदेशीर 300 कोटी रुपये आढळले. या भ्रष्टाचाराचा निषेध करण्यासाठी आणि साहू यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी भाजप महिला आघाडी आक्रमक झाली असून अनेक ठिकाणी भाजपाच्या वतीने निदर्शने करून साहू यांचा निषेध करण्यात आला. अहमदनगर येथील आंदोलनासाठी शहरातील भाजप पदाधिकाऱ्यांसह महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज आम्ही महिला आघाडीच्या वतीने धीरज साहू हे काँग्रेसचे खासदार झारखंडचे, त्यांनी मोठा भ्रष्टाचार केलेला उघडकीस आलेला आहे. तर त्या ठिकाणी 40 मशीन सुद्धा बंद पडाव्या इथपर्यंत त्यांनी मजल गाठली आहे. 300 कोटीच्या वर त्यांचा भ्रष्टाचार उघडकीस आला आहे. अजूनही काही रक्कम आणि काही त्यांच्या अजून प्रॉपर्टीज या ठिकाणी अजून उघडकीस यायच्या आहेत. हाच मोठा भ्रष्टाचार त्यांचा उघडकीस आलेला आहे आणि त्यांचा आम्ही निषेध केला आहे आणि त्या ठिकाणी त्यांचा पुतळा जाळून आम्ही पूर्णपणे महिला आघाडीच्या वतीने त्यांचा निषेध करत आहोत.